सुंदरकांड. आपण आठवडाभर सुंदरकांड म्हणत आहोत, ते कशासाठी? तर नोकरी त्वरित मिळण्यासाठी. तर यासाठी आपल्याला नक्की आपण जोडले जा आणि आपण रोज थोडं थोडं सुंदरकांड यूट्यूबवर प्रसारित का करतोय की चार शब्द तरी लोकांपर्यंत पोचावेत की काय आहे सुंदरकांड, काय आहे मारुतीरायाची किमया. तर आपण काल 116पर्यंत आलो होतो. त्याच्या पुढील भाग. कपिश्रेष्ठ, तुम्ही इथे थोडा वेळ थांबा. त्याआधी आपण मारुतीरायाला वंदन करू. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कपिश्रेष्ठ, तुम्ही इथे थोडा वेळ थांबा. येथे कंदमुळे फळे आहेत, ती आपण खावी. थोडा वेळ ही गोष्ट प्रख्यात आहे. हे वायुपुत्रा, लांब उड्डाण करणाऱ्या तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात हे मी ओळखल्याशिवाय मी कसा राहीन? तुम्ही वायुदेवांचे पराक्रमी व वेगवान सुपुत्र आहात. तुम्ही धर्मज्ञ आहात. तुमची पूजा केली जाते, वायुदेवाचीही पूजा केली जाते, म्हणून तुम्ही पूजनीय आहात. आणखी एक कारण, सत्ययुगाच्या आरंभी सर्व पर्वतांना उडता येत असे, पण ते पडून आपण मरू नये असे भय सर्व प्राण्यांना वाटू लागले. तेव्हा देवराज इंद्राने लाखो पर्वतांचे पंख कापून टाकले. इंद्र माझेही पंख कापणार एवढ्यात आपले पिता वायुदेवाने मला एकदम समुद्रात बुडविले. अशा प्रकारे त्यांनी माझे पंख वाचविले, म्हणून हे कपिश्रेष्ठा, मी तुमचा आदर करतो. तुमच्या पित्यांचे मजवर उपकार आहेत. हे बुद्धिमान हनुमंता, तुम्हास विश्रांती देऊन मला उपकार फेडण्याची संधी पुष्कळ काळाने मिळाली आहे. तुम्ही इथे विश्रांती घेतली तर मला आणि समुद्रालाही बरे वाटेल. तुम्ही इथे श्रमपरिहार करा, पूजा ग्रहण करा, माझ्या प्रेमाचा स्वीकार करा. मी तर तुमचे दर्शन घेऊनच धन्य झालो. यावर मैनाकास हनुमंत म्हणाला, मलाही तुला भेटून खूप आनंद झाला. सर्व आतिथ्य व सत्कार मला मिळाला. तुझ्याकडून माझी पूजा झाली नाही अशी चिंता करू नका. मला फार घाई आहे, लवकरच दिवस मावळेल. मी वाटेत कुठे थांबणार नाही अशी प्रतिज्ञा वानरांसमोर करून निघालो आहे. असे म्हणून हनुमंताने आनंद प्रदर्शित करून मैनाकाला आपल्या हाताने स्पर्श केला व तो आकाशात उडाला. त्यावेळी समुद्र मैनाक यांनी आदराने त्याचे दर्शन घेतले व त्यास प्रवासास यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. हनुमान वायुमार्गाने आकाशात उड्डाण करू लागला.
तो आणखी उंच उडाला व पर्वताकडे एक दृष्टिक्षेप टाकून त्याने वेगाने निरभ्र आकाशाकडून लंकेकडे प्रयाण केले. एक मिनिट. त्याचे पुनरुड्डाण हेही एक धाडसाचे कर्म होते. तेव्हा देवता, सिद्ध व महर्षी यांनी त्याची प्रशंसा केली. अनेक देवता व इंद्र यांनी मैनाकाच्या सहाय्य कार्याबद्दल आनंद प्रकट केला. इंद्राचा तर कंठ दाटून आला. मैनाकास म्हटले की, सुवर्णमय शैलराज मैनाक, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. हे सौम्य, मी तुला अभय देतो. तुला इष्ट वाटेल ते तिथे तू जाऊ शकतोस. उड्डाण करताना मारुतीराय हनुमंताला भय वाटले नाही, पण आम्हा सर्वांना त्याची चिंता वाटत होती. अर्थात हनुमंतास थोडा वेळ विश्रांती देऊन तू आमची चिंता दूर केलीस, असं इंद्र मैनाकाला म्हणाला. हनुमान श्रीरामाच्या कार्यासाठी चालला आहे. त्याला थोडी मदत करून तू मला समाधान दिले आहेस. इंद्र प्रसन्न झाला असे पाहून मैनाकाला फार आनंद झाला. इंद्राने दिलेला वर प्राप्त झालेला मैनाक पाण्यात स्थिर झाला आणि हनुमानही समुद्राचा तो भाग ओलांडून केव्हाच दूर गेला होता. नागाची माता सुरसा हिला देवतांनी व ऋषींनी त्यावेळी विशेष कार्य सांगितले. ते म्हणजे हनुमान सागरावरून उडत येत आहे, त्याची शक्ती किती आहे हे पाहायचे आहे, म्हणून त्याच्या मार्गात तू विघ्न उत्पन्न कर. तू आपले शरीर पर्वता एवढे मोठे कर. राक्षसी म्हणून तू वाटेत उभी राहा. अकराळ विक्राळ दाढा असलेले तुझे मुख समुद्रापासून आकाशापर्यंत उंच उघडून ठेव. तुझे डोळे एकदम पिवळे धमक असू देत. आम्ही हनुमंताच्या बळाची परीक्षा पाहणार आहोत. त्यात तुझा तरी विजय होईल किंवा हनुमंताचा तरी विजय होईल. देवतांनी अशा प्रकारे सन्मानाने काम सांगितले. तेव्हा नागमातेने प्रचंड राक्षसी रूप धारण केले. तिचे ते रूप बेढप, भयंकर, विकट. तिने हनुमंताला अडवून दरडावून म्हटले, कपिश्रेष्ठा, देवतांनी तुला माझे भक्ष्य म्हणून अर्पण केले आहे. मी आता तुला खाणार. आज आपण इथपर्यंत भाग बघूया. उद्या दुसरा पुढचा भाग बघूया. श्रीराम समर्थ.
मारुतीरायाचं हे जे कार्य आहे, ही मारुतीरायाने स्वतः परीक्षा दिली आहे, तो उतरला सगळ्या परीक्षांमध्ये. म्हणून आपण आपल्या परीक्षा, आपल्या रिझ्यूम पाठवणं, आपला प्रयत्न करणं हे क्रमप्राप्त आहे. मग नोकरी मात्र या मारुतीरायाच्या पठणाने तुम्हाला मिळणारच आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.